अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत कुर्मदास महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पार्वती पते हर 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 महादेव. नवनाथ महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गौ माता की जय. गंगा मैया की जय. सत्य सनातन धर्म की जय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी मुळपीठवासिनी, पुंडलिकाच्या गोंधळा लागोनी, भक्तवरदे भवानी उभी उभी अससी माई तू. संत गोंधळी विचक्षण, कंठी मिरविती तुळसी भूषण, तेची माळा सुलक्षण, जगा माझी मिरविशी. घालिती तुझा प्रेम गोंधळ, काम क्रोधाचे देती बळ, गीत संगीत सबळ, गुण गाती माये तुझे. असो ऐशा गोंधळ प्रकरणी, संतुष्ट होसी माय भवानी, तरी या ग्रंथ गोंधळी ही उनी, साह्य करी जननीये. मागिले असा अध्यायी रसाळ कथन, गणादी सकळांचे केले नमन, उपरी मच्छिंद्राचे जनन यथाविधी सांगितले. आता पुढे श्रवणार्थी आता पुढे श्रवणार्थी बैसले आहेत महाश्रोती, तयाची कामना भगवती पूर्ण करावया येईका.
तरी श्रोती सिंहावलोकनी कथन, श्री दत्तदेव आणि उमारमन, भागीरथी विपिना कारण पाहत पाहत चालिले. जैसे फलानिमित्त पक्षी फिरत राहती वृक्षोवृक्षी, त्याची न्याय उभय पक्षी गमन करीती तिराते. सहज चालती विपिन वाटी, तो मच्छिंद्र देखिला त्यांनी दृष्टी, बाळतनू पाटपोटी अस्ति त्वचा उरल्या पै. जटा पिंगट नखे जळमट, कंटकारी पादांगुष्ट, कार्पा समय झाली दृष्ट, त्वचा लिपटली अस्थिसी. सर्वांगी शिरा टळटळाट, दिसती अवनी नामपाट, ध्वनी मात्र शब्द उठे, चलन वलन नयनांचे. ऐसा पाहुणी तपोजेटी, विस्मयो करीती आपुले पोटी, म्हणती ऐसा कलिपाटी, तपो नेनो कोणीच. अहो विश्वामित्र प्रकरणी, दिसतो तपी हा मुकुटमणी, तपार्थ कामना अंतकरणी, करणी कोण याते उदेली. मग दत्ताशी म्हणे आदिनाथ, मी स्थिरता राहतो मही येत, तुम्ही जावणी कामने ते, विचारावे तया ते. कवणा अर्थी कैसा भाव, उचंबळला कामार्णव, तरी लिप्सेचा समळ ठाव, काय तोई पहावा. येवणी त्यापरी अत्रिनंदन, शिवानंद सुक्तिक सुढाळ रत्न, श्रवणपुटी स्वीकारुण तयापासी पातला. उभा राहुणी समोर दृष्टी, मने महाराजा तपोजेठी, कवन कामना उदेली पोटी, ते वरदवराते मिरवावे. ऐसे वरदाचे वागवट, मच्छिंद्र श्रवण करिता झगट, नम्र भाव धरुणी प्रकट, तया लागी बोलतसे. करणी शब्द पडता सुखस्थिती, दृष्टी काढोनी आवर्ती, पाहता झाला दत्ताप्रती, महाराज योगितो. भ्रूसंकेते करुणी नमन, दाविता झाला निज नम्रपण, जो का ईश्वरी आराधन, प्राप्ती लागी उदेला. बोले महाराजा कृपासरिता, तुम्ही कोण ते सांगावे आता. द्वादश वर्षे काननी लोटता, मानव नातळे दृष्टीशी. तरी त्वचित सदैव भवानी, प्रत्यक्ष झाली मम प्रारब्धे धरणी, तरी प्रसादन अभ्युत्थानी, स्थापुनी जाई महाराजा. ऐसे तयाचे वागुत्तर, ऐकुनी तोषला अनुसया कुमर, मने बारे नामोच्चार, दत्त ऐसे मज म्हणती.
जो व्याघ्रपदी ऋषी जनन, अत्री ऐसे तया नाम, तयाचा सुत मी दासोत्तम, महिलागी आराधला. तरी असो ऐशा गोष्टी, कवन कामना तुझ्या पोटी, उदेली जे तपोजेटी, शब्द संपुटी मिरविका. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत कुर्मदास महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पार्वती पते हर हर महादेव. नवनाथ महाराज की जय.